सीना नदीला आलेल्या महापुराकडं सोलापूर जिल्ह्यातच सर्वांचं लक्ष असताना भीमा नदी काठीच्या पुराकडं सुद्धा तेवढंच शेतकऱ्यांचं लक्ष असून उजनीची सायंकाळी सहा वाजताची अपडेट मिळत असताना थोडी दिलासादायक बातमी आपल्या या ठिकाणी मिळते. सायंकाळी सहाची उजनी अपडेट आपल्याला मिळते. त्यावेळेस दौंडचा जो विसर्ग आहे तो दौंडचा विसर्ग तेरा हजार नऊशे एकोणीस हा अतिशय टप्प्यामध्ये आहे, आवक्यामध्ये विसर्ग आहे. आणि उजनीची एकूण टक्केवारी पाहिली गेली तर ती एकशे एकवीस पॉईंट पन्नास टी एम सी असून उपयुक्त पाणीसाठा हा सत्तावन्न पॉईंट चौऱ्याऐंशी टी एम सी असून टक्केवारीमध्ये धरण एकशे सात पॉईंट सत्त्याण्णव टक्के इतके भरले असून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काही सकाळी उजनीतला पन्नास हजार विसर्ग होता तो नंतर दहा हजारनं कमी करण्यात आला असून तो सध्या आता सायंकाळी सहाच्या अपडेटनुसार चाळीस हजार विसर्ग इतका आहे. त्याच पद्धतीनं वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक विसर्ग सुरू आहे, सीनामाड्यासाठी एकशे ऐंशी क्युसेक्स विसर्ग सुरू आहे, बोगद्यासाठी दोनशे क्युसेक्स आणि मुख्य कॅनलसाठी सहाशेचा विसर्ग या ठिकाणी सुरू असून ही खरं तर भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी सुरू आहे. कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पावसानं हाहाकार माजवला आहे, अनेक ठिकाणी पाऊस सातत्यानं पडतोय. त्याच पद्धतीनं सीना नदीला आलेल्या महापुरामुळं माढा तालुक्यामध्ये जी परिस्थिती आहे ती परिस्थिती गंभीर बनली असताना या ठिकाणी उजनीला मात्र सध्या तरी दिलासा दिलेले चित्र या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळते. उजनी आणि वीरचे काही अपडेट आहे ते अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करतोय. त्या अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही आपलं Parivartan News चॅनल नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.